नभीचंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, नभीचंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडत त्या राजाची छत्रपती शाहू महाराजांची कीर्ती, त्रिखंडत त्या राजाची छत्रपती शाहू महाराजांची कीर्ती. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. मी श्रद्धा विलास चव्हाण, आठवी एस मध्ये शिकणारी विद्यार्थिनी. आज सव्वीस जून छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती. सर्वप्रथम बहुजनांचा आधार, कर्तव्यदक्ष, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा. राजर्षी शाहू महाराज हे विशाल मनाचे लोकराजे तसेच कोल्हापूर संस्थानाचे जनक जनक होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे व आईचे नाव राधाबाई घाटगे असे होते. कोल्हापूर संस्थानाचे राजे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंत याला दत्तक घेतले व शाहू असे नामकरण केले. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे कर्तृत्व व नेतृत्व आजोड होते. छत्रपती शाहू महाराजांनी समाजातील मागासलेल्या वर्गाला प्रवाहात प्रवाहात आणले, जातीप्रथेला विरोध केला, स्त्री शिक्षणाचा पाया, पाण्याची व्यवस्था इत्यादी असे समाजकारणे त्यांनी केली. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी सहकार्य केले. तसेच त्यांनी अनेक कलावंतांना राजाश्रय दिला. व तुम्हाला माहित आहे का, आपल्या कोल्हापुरातील शाहूपुरी ही गोळाची बाजारपेठ त्यांनी सुरू केली. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी त्यांना राज्यकारभाराची सूत्रे मिळाली. एकोणीसशे एक ला मराठा, जैन, हिंदू, बंजारी लोक, मुस्लिम अशा इत्यादी अनेक जाती धर्माच्या लोकांसाठी त्यांनी कोल्हापूर संस्थानामध्ये वसतिगृहे काढली. अशा या थोर राजर्षी शाहू महाराजांनी सहा मे एकोणीसशे बावीस रोजी अखेरचा श्वास घेतला. अशा या थोर महान राजर्षी शाहू महाराज यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.